माझ्या ऑर्गनायझेशनसाठी बोलतोय मी. हा सगळ्या HOD हा प्रॉब्लेम आहे, पण पीपल not speak. काय लोकांना.
नाही, प्रॉब्लेम आहे म्हणून तर इथे बसलोय. प्रॉब्लेम आहे म्हणून तर रेजिस्टन्स आहे. I love this resistance. तुम्हाला जर वाटत असेल की तुमचे प्रश्न मला टोचतायत, मला हे प्रश्न आवडतात, कारण की प्रश्न आहेत म्हणजे तुम्हाला सोल्युशन पाहिजे. That is, मला हे कुठे, मी कुठे म्हटलं हे टोचतंय मला? In fact I love this. तुम्ही बोला, कारण की त्याच्याशिवाय मला कसं कळेल? आणि म्हणूनच तर मी छाती ठोकून बोलतोय ना. जर माझ्यात कॉन्फिडन्स नसता, जर मी काहीतरी हवाई हवाई बोलत असतो, तर मी तुम्हाला एवढं कॉन्फिडेंटली बोललोच नसतो. मी काय म्हणलो असतो, सर ओ बघावं लागेल, असं होतं सर, करावं लागेल. What I am trying to tell की इन्फ्लुएन्स, मी काय म्हणतो, पायऱ्या येतो त्याला डायरेक्ट. आपण पहिली पायरी, आपण आपलं चुकतं काय मी तुम्हाला सांगतो. जर लॅडरच्या 10 पायऱ्या आहेत तर आपण लॅडरच्या वरती काय आहे सगळ्यात आधी बिहेवियर चेंज आहे की त्या त्या व्यक्तीचं सर बिहेवियर चेंज झालं पाहिजे. तुम्ही पहिल्या लॅडरवर आहात, एक्झाम्पल आपल्या लर्निंगमध्ये आपण काय म्हणतोय की सर डायरेक्ट आम्हाला सांगा बिहेवियर चेंज कसं होईल. That is not possible ना. आपल्याला अंडरस्टँड करावं लागेल की त्या व्यक्तीसोबत कसं. मला सांगा, इथे अजून प्रेम नाही, आपण म्हणतोय की मुलं कधी होणार आहेत, लग्नच नाही ना अजून. पहले प्यार होगा, फिर एंगेजमेंट होगी, फिर शादी होगी, फिर होगा ना. Are you getting my point? It is as simple as that. आपण इथे आहोत आणि आपण इथं असण्याच्या आपल्याला समज आहे की आपण इथं आहोत, आपण इथं नाही आहोत. मी परत सांगतो तुम्हाला, don't go with the titles. तुम्ही ते टायटल ह्या हॉलच्या सगळे बाहेर काढून या. मी कालही बोललो होतो, अदरवाईज ते जाणार नाही मग डोक्यामध्ये. कारण तुम्ही जर त्या टायटल सोबत तुम्हाला काय वाटतं की चार लोक जर तुम्हाला Respect करतायत, सॉरी टू से दिस, खरं असू शकतं खोटं असू शकतं, मी रॅन्डम बोलतोय. चार लोक जर तुम्हाला Respect करत असतील तर ते जरुरी नाहीये की ते तुमच्या प्रभावामुळे करतायत, ते तुमच्या टायटलमुळेही करू शकत असतील. You have to ask yourself की ते माझ्या पदामुळे मला Respect करतायत. मराठीत तर किती मोठी म्हण आहे की माणसाला नाही हो, त्या खुर्चीला किंमत आहे म्हणतात. एखादा अधिकारी रिटायर होतो, दुसरा येतो, त्या दुसऱ्या माणसाला Respect मिळते. ह्याचं कारण काय? ह्याचं कारण आहे की त्या खुर्चीला किंमत ही सगळीकडे मिळते. सर, माझं ऑफिस काय, कुठल्याही ऑफिसमधला जो फाउंडर असतो, एखाद्या ऑर्गनायझेशनचा फाउंडर आहे, मला सांगा त्या फाउंडरच्या समोर तर सगळे नीटच वागतील, त्या फाउंडरच्या समोर तर सगळे व्यवस्थितच वागतील का? का वागतील? त्या फाउंडरच्या समोर सगळे व्यवस्थित का वागतील?
जॉब रिटेन करायचं.
जॉब रिटर्न करायचा आहे, भीती आहे आणि त्या टायटलवर इन्फ्लुएन्स आहे की आमचे फाउंडर साहेब आहेत. तो हो सकता है यार, तुमको सोचना पडेगा, पूछना पडेगा की माझा खरंच इन्फ्लुएन्स आहे का? मी त्याच्यावरच येतो. इन्फ्लुएन्स कसं करायचं सर, ह्याचेच तर टूल्स आहेत आपले आज, मी घेणार आहे ना ते पुढे. पण we have to understand. बघा, मी इन्फ्लुएन्सचे काय काय मुद्दे आहेत. पहिला मुद्दा काय मी म्हणालो की तुम्हाला रूटमध्ये जावं लागेल. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरचं आपण एक्झाम्पल घेतलं, तुम्हाला तुमचे ॲक्च्युअल फॉलोअर, हक्काचे लोक किती आहेत?
ट्राईब्स म्हणून एक खूप भारी पुस्तक आहे, ट्राईब्स म्हणून. ट्राईब्स पुस्तकात दिलंय की तुमची ॲक्च्युअल ट्रायबल किती आहे. ट्राईब त्याला म्हणतो आपण, ट्राईब कम्युनिटी. तुमची कम्युनिटी म्हणजे आपला समज काय आहे की माझ्या अंडर 50 लोक आहेत म्हणजे ही माझी ट्राईब आहे, टायटल से हे वो. पण तुमचा ॲक्च्युअल प्रभाव किती आहे? त्या 50 पैकी होऊ शकतं की 10च लोक आहेत जे तुम्हाला मनातून Respect करतात, मनातून तुमचा प्रभाव आहे त्याच्यावरती. आणि त्या 10 लोकांना तुम्ही काही सांगून बघा, त्याला तुम्ही शिव्या पण द्या, he will accept it, कारण ॲक्च्युअल Respect आहे. He is my employee, is MTech, तो काही कॅमेरामॅन नाही आहे. तुमच्या मागे बसलेला माणूस एमटेक स्ट्रक्चर आहे, हा इथे बसलेला कॅमेरा घेऊन. Now this man is working with me from last 5 years. पहिले 2 वर्ष तर तुम्हाला माहिती नव्हतं माझ्या कंपनीत काम करतोय. When I understood, त्याच्यातली एक कॉम्पिटन्सी इंटिग्रिटी म्हणून पुढे आहे, ट्रस्टवर्दी मुलगा आहे. ज्यावेळेस मला कळालं हा ट्रस्टवर्दी आहे, पण त्याला बाकीच्या गोष्टी माहीत नाहीत, त्याला फीडबॅक घेता येत नाही, बोलता येत नाही, कम्युनिकेशन नाही आहे. भलेही तो एमटेक आहे, टीम आहे बडा आहे टेक्निकल में, बिहेवियर में दिक्कत आहे. मागचे 1 वर्ष झाले मी त्याला सोबत घेऊन फिरतोय, त्याला एज्युकेट केलंय, त्याला विचारा, हे लाईव्ह एक्झाम्पल सांगतोय, तो काय माझा भाऊ नातेवाईक नाही, तो पगारी माणूस आहे मागे बसलेला. त्याला हक्काने मी पहिले एज्युकेट केलं की भैया तेरे को मैं 2 साल रखूंगा साथ में, but you have to understand. तो त्याचं टेक्निकल एज्युकेशन बाजूला ठेवून 2 वर्ष फक्त सोबत फिरतोय बिहेवियर शिकण्यासाठी, की मग त्याला पहिले एज्युकेट करावं लागेल की यार आपण जे शिकतोय, आपण जे करतोय हे तुला आधी समजून घ्यावं लागेल. मी जो फीडबॅक देतोय हा तुला कन्स्ट्रक्टिव्ह घ्यावा लागेल. ह्याच्या पुढे तेच आहे, फीडबॅक कसे घ्यायचे. But that is the beauty you have to understand की जिथे जिथे आपण इथे होतो की सर फीडबॅक देण्याची कला आहे, फीडबॅक घेण्याची पण कला आहे. हा, आता सुरुवात कुठून करायची मला सांगा. आधी आपल्या कर्मचाऱ्यांना फीडबॅक घ्यायचा कसा हे शिकवायचं का फीडबॅक आपण द्यायचा कसा हे शिकायचं?
रिसिव्ह कसं करायचं शिकवा. रिसिव्ह.